आणि एक गत त्यांना विचार त्यांना आम्ही कुठच्या म्हणजे डेव्हलपमेंट करतो त्यांना तसे बघून कॉन्सेप्ट सांगलो की सिनियर सिटीजन होम त्या वाटरांना आम्ही हो सिनियर सिटीजन होम कॉन्सेप्ट थ्रू प्रोडोदर्या आमचे जे आताचे सजेस्टफुल फंडेबल होते वाटरात ते लँड वाट कोणी तरी पूर्वजांनी डोनेट केले एखाद्यानंतर ते करपाची भावना हवी प्रक्रम केलेली असतात कित्याक संजय स्कुलाचे न्यू स्कूल वटपडून वयता ते ऑलमोस्ट एक चार पाच महिने जातले सो त्याचे प्लॅनिंग पॉईंट ऑफ व्ह्यू आम्ही ते चालू केलेले असा हांव तुमचे संस्थेक मागता की म्हजो हेल्प आसतलो आणि तुमी पुढाकार घेवन हे आमचे स्वस्था जी आज स्थापन केल्ली आहे ही तित भितर खूब महत्वाचा रोल करतले हे तुमकां आश्वासन दिता आज हांव कित्याक किती घेतला तुम्ही जे दवरल्या दौल्या घरा कडेन म्हजी आवय आसा तिका एटी टू झाला एटी थ्री जातली आसा आनी हांवें पहिला की टिचर आशिल आम्ही थोडे मोठे करून आम्ही भिताले आणि फॅमिली भिताले पण आज ते जी तशी परिस्थिती आणि रोग जातली गोष्टी कशा झाल्या त्याचे चर्चा करत ना पण जसेटिव्ह राहतात आणि एक्टिव्ह राहता सारखे जे गोष्टी करतात हे फक्त केलेले असा की जो भलो गटीबाबत खूप रोल असे ही स्वस्त तयार करीत असं आमच्या खातीर तो सरकार जो गोष्टी करोष्टी फुरना नाकाल गोष्टी करता तो तो फजूल खर्च करता तो जे सोसायटी कर सोसायटी भर खूब कमी भाग्य बाकी पाकिब लायब्ररी पन्ना कम्पलीट जो संकल्पना आई लैब्री करता एक प्रेजेंटेस हमें डरेक्ट संगड़ी आज इन्वॉल्व के

तुम्ही स्वतः कार्ड करून ती आम्ही ती वापरताली बसीन बसीन किती तरी आणि आज ती केली तसेच आज हा वरुण बाबाकडे उरेला जो आमचा एक बरो एक हे वाटाचा बिझनेसमॅन हा त्याने मला सगळ्यांना डिक्लेअर कर म्हणून की तुमची जी सिनियर सिटीजन फोरमाची ज्यांना केंद्र गरज पडतात

आमची बाकी बाब लायब्ररी कॉन्सेप्ट करतात कॉन्सेप्ट पाय पडणी वाढव या वर्षात जाऊक म्हणणा कम्प्लीट जातले पण खुपशे प्रोजेक्ट चालू केले त्या स्विमिंग पूलाचा प्रोजेक्ट आमचे एक्सटेंशन रवींद्र भवन असे खूप प्रोजेक्ट चालू केलेले खूप बंद पडलेले असा माझ्या खात्री संकल्पना आधी तुमची दिल्ली संकल्पना पुढे उरली पण जसे सांगला की सरकार नेट जाय सरकार बारा राहून आता हांव रेट लायता पूण खंय तरी म्हाका दिसता तुलना तुळना सारकी जायना प्रथातली अशें विश्वास दवरया लायब्ररीची आमी इनॉगनेशनाची सुवाडो करया म्हजी वा ती बी हे स्वस्ते पन्नास हजार रुपयाक एक दिता ती डिसायड करता की हे स्वस्ते मार्फत कोणाक बी हेल्प करपाक जाय कोण जर पावपाक जाय कोण बरो ना तुमी सगल्या व्यवस्था सारखी सारकी आसना तितूंत एक परिक्षे म्हजें कंट्रिब्युशन आनी हे कंट्रिब्यू सोडून त्यांना ही गरज पडली आज असतो असे तुमचाही झालं त्या आणि एक ऑल द रिपोर्ट्स इन द वर्ल्ड मेडिकल रिपोर्ट्स फ्रॉम ऑल द युनिव्हर्सिटीज ऑल द लॅबॉरेटरीज हॅव डिक्लेअर्ड वन थिंग अबाउट सिनियर सिटीजन ताणी सांगला सिनियर सिटीजन हांगसर एक्टीव रावपा जाय आणि हेल्दी रावपा जाय दोन गोष्टी ताणी करपा जाय एक वॉक तीन ते चार किलोमिटर वॉक आणि लेटेस्ट रिपोर्ट असायला नॉट ओन्ली वॉक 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 एथ इस खूप जण्टीन सेवंटी टू ऑलमोस्ट फॉर्टी इयर्स वस्त्या खूप जणांना पैतं ते असे चलता जसे काय ब्रह्मदेवां सांगताना आपण दोन दिस लिवे तू सगळे जगा सगळ्या तुका कपे हांव हासत वता पळोवन म्हाका टेन्शन जाता हा वता मला रिनॅक्स कर बीपी वाढली म्हणून चल म्हणून सांगा आता म्हाका का मग बीपी हांव हा केला वता म्हणजे बरोबर जोक सांगित वता सांगता हांव टेन्शन देणे का नाही टेन्शन देणे का आमगे एक स्वामी तो, तो सांगता दिमाग और तबला कमी जराके रखना जे तबला वाजयला त्यांना खबर आसता तबले जे येतात तो पहिले टाळ वाक ठोक ठोक करून टायट करतात पण जेव्हा वाजवून जात की दुस करून दोरचा पडत ना पेड्या जाता खराब जाता तशी तकली जेव्हा आमची दिसभर जगतात ती ती लूज करून जाय ते टेन्शन घेऊन वचप ना सोक्य माय ते माल दुसरे सांगेल्या वॉक अँड टॉक दोन गोष्टी ज्या आहात मग किती सांगा मग दोन वस्त्र उद्या दोन उदरांचे चार माफ मात पहिले सांगितले बरं नाव सक्षम दाटी प्रकाशन सांगले आम्ही सक्षम आनंद झाला जाके हे नाव सुचले तम्बुलन पहिला तातो सर्वाव आहे हे जे ताका मजो नमस्कार हा पहिले व्हिडिओ पारिबॉडील्ब गेल् असता पाच पन्नास गे फ्यूज़ बल्ब गेलो तो गेलो तो पिऊन रिटायर झाला तिथला कमिशनर तितलोच वेल्यू गव्हर्नमेंटा भितर इज अ फ्युज बल्ब सो वी हॅव टू प्रिपेअर फॉर द ओल्ड एज देवाकडे वागत सगळ्याकडे सगळ्या सक्षमता वाढची तुमच्याकडनं मोठे वडिव काम जाऊचे माझेकडल्या जातीतले मदत करता तुम्हाला <laughs> सक्षम या तुम्ही सगळे ऑलरेडी सक्षम असा या तुमच्याकडे जो तुमचे तुमच्याकडे जी ताकद असा फिजिकली मातशे वीथ एज एव्हरीबडी पण मेंटली आणि विचारांनी आणि तुमच्या बरोबर आशिया तुम्ही सामके सगळ्यात चड सक्षम म्हाका वर्ग या गावचो सो सगळे सद्युगात जन्मात आयिल्ले आसात तुम्ही प्रेम पळला तुम्ही एकमेकांट दे पळला सगळे जॉईंटली कशे रावप हे तुम्ही पळला सात्वीक जेवण पळयलां कमीत कमी एंटरटेनमेंट आसा तातूंत भितर सुखी राह तुमच्या जे शिकवला तुम्ही दिसता बऱ्यातले बरे जिवन आता सत्तर अंशी टक्के जीवन जगल्यात आणि बरे हेल्दी जगल्यात पण आज स्लोली हे मशीन मशिनी युग आले आणि स्लोली आईच जो पिढी पिळगी आता ती खरी कॉलिटी लाईफात डिटनेट जात गेल्या आज आमचे भरग्यां स्वतःक लागूनच वेळ येतो आम्ही सगळे बिझी असा किती करता म्हणून काय ना शेवट एट एंड ऑफ द डे आम्ही विचार केलो आम्ही आज किती केलं म्हणून काय ना पण सगळे बिझी असा कोणा कोणाक लागून वेळ ना घरच्याकडे उलोवपाक टाईम ना आणि स्लोली दिसता आम्ही विचार जाल्यार आम्ही हे जे आमचे जनरेशन आसा त्यांनी दोन्ही पहिले आवय बापा रेस्पेक्ट पळयलो आनी आणि बापायक बे कन्फिडेशन ऑर डिफरन्सीस द ओपिनियन ऑर आमी म्हणटा जे जे का मी चेंज ऑफ जनरेशन जनरेशन गॅप हेही पळले आणि फुडले जनरेशन किती पळते खबर ना ते एकच म्हाका दिसता तुमचे जनरेशन हे सगळ्यात लगियस्ट जनरेशन मोस्ट रिसोर्सफुल रिसोर्सफुल तुमचे तुमचेकडे भयंकर ज्ञान असा सगळ्यात परत एक फावट म्हणजे आज वाग्याचा इतले लोकांक पाय पडक पडक तेहतीस फोटी देवाक पाय पडले असेल झाले परत एक सगळ्यात नमस्कार करता आणि मडगावकर भाऊ हांचे म्हाका खरेच कौतुक दिसता आज सुद्धा हा एक सांगले आम्ही इस्कॉलात एक कार्यक्रम केला नव्वद वर्षा वय सेलिसिनेट करलात नव्वद वर्ष झाली मडगावकर भाऊ मात तुमच्या हातातल्या आमी आम्ही वडल्याचं सत्कार इतलो आमचं हे ना कॅलिबर इतलो ना तांचं सत्कार तुमच्या हातांतल्यान जाऊन जाय त्या कांवटरा वेळ टूप मारली अशी माझ्या फुले नव्वद प्लस वर्षांचा मनीस आज सुद्धा ह्या गावाक लागून प्रेम वाढत हांव ताज्या वाटी उलोवपाची म्हाका इच्छा असं मेळ ना बे जो आणि कार्यक्रम लांबून असं उलोवंक मेळना ह्या मनशाबद्दल खूप कौतुक कर गावात मला दिसत तो एक मेळपाना सोदचं पडल्या सोदून मेळपाना इतले तांचे बरं प्रत्येक प्रत्येककडे प्रेम वाटत प्रत्येक बरे कार्य त्यांचा सहभाग असता तो बघा बरोबर तुम्हाला नमन करता